यांच्या अटकेच्या निषेधार्थ आपण जो मोर्चा आयोजित केला आहे, याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संघटनेचं काय भूमिका आहे?
रस्त्यावर उतरणं हे खरं तर इथल्या सरकारसाठी धोक्याची घंटा होती. आणि तुम्हाला माहित आहे की धोक्याची घंटा सरकारच्या कानामध्ये ज्या ज्यावेळी वाजते त्या त्यावेळी सरकार दडपशाहीचा प्रकार करतो.
हा मोर्चा हा इंडिया आघाडीचा मोर्चा आहे. या त्यामध्ये Sonam Wangchuk हे पर्यावरणाधिक कार्यकर्ते आहेत.
हा काही पहिला प्रकार नाही. सोनम वांगचुकचं हे काही पहिलं बंडखोर नाहीये किंवा शेवटचे बंडखोर नसणार आहे.
जगाच्या पाठीवर त्यांचं कार्य नोंदलं गेलेलं आहे आणि त्यासारख्या भारतीय जनता पक्षानं आपल्या अर्जेंटामध्ये स्वतंत्र लडाख राज्य ही घोषणा केली होती, पण ती घोषणेचं पूर्तता त्यांनी लोकसभेनंतर केली नाही.
सोनम वांगचुकच्या आधी सुद्धा राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं वेळोवेळी राजकीय परिवर्तनाचं आव्हान साधण्याचं काम केलेलं.
म्हणून शांततामय चाललेल्या लढ्यामध्ये सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली, याचा पहिला आम्ही इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
त्याच्यासाठी कधीतरी ईडीला बरोबर घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी कधीतरी सीबीआयला बरोबर घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाला बरोबर घेतलं. आणि जे राजकीय नेते आहेत त्यांचं राजकीय करिअर संपवायचं या उद्देशानं ईडी सीबीआयच्या धाडी टाकल्या, त्यांना जेलमध्ये टाकले.
त्याचबरोबर वांगचुक यांची सुटका करावी आणि या देशामध्ये हुकुमशाही जे आणू पाहत आहेत नरेंद्र मोदी यांना आमचा पूर्णपणे विरोध आहे.
याचा पुढचा प्रकार आता चालू आहे.
त्यामुळे ही लढाई या मोदींच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या फॅसिझमच्या विरुद्ध आहे.
कारण जे ईडी सीबीआयला घाबरणार नाही, ईडी सीबीआयच्या कुठल्याही एका त्या चकोट्यामध्ये सापडत नाही, अशा लोकांना काय करायचं अशी ज्यावेळी परिस्थिती निर्माण होते त्यावेळी त्यांच्याकडे छोटी छोटी अशी बरीचशी कारणं काढायची सामाजिक सुरक्षा धोक्यात.
याच पद्धतीचा कायदा, जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्र सरकारनं पास केलाय अलीकडेच काळात. याच्या कायद्याच्या अंतर्गत शासनाच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात एखादी संघटना, एखादी व्यक्ती आवाज उठवत असतील तर त्याला शासकीय कामात अडथळा म्हणून त्यांना अटक करू शकते, संघटनेची प्रॉपर्टी जमा करू शकतात.
अरे एखादा देशभक्त ज्यानं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मिलिटरीचं काम केलेलं आहे, सोन्यातले डुबा केलेले आहे, अशा व्यक्तीकडनं राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात कशी येऊ शकते आमचा प्रश्न आहे.
हा कायद्यासंदर्भात या लडाखच्या कायद्याचा आणि लडाखमध्ये जी दडपशाही झाली ती दडपशाही महाराष्ट्रात भविष्यात होऊ शकते असं तुम्हाला वाटतंय?
मग कुठलं तरी कारण काढायचं आणि सोनम वांगचुक यांना अटक करायची, अटक सुद्धा बेकायदेशीर अशा ठिकाणी ठेवायचं की त्यांच्या पत्नीला सुद्धा त्याची कल्पना नाही आहे.
हे संकट महाराष्ट्रावर येऊ शकते. महाराष्ट्रामध्ये जे जनसुरक्षा विधेयक पास केलं आहे, हे विधेयक आता ज्या पद्धतीने भाषण सुरू आहे, भाषणावर बंदी, व्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी, म्हणजे देशाला स्वातंत्र्यानंतर परत पारतंत्र्यात घालायचं काम हे भारतीय जनता पक्ष करत आहे.
अरे असं काय त्यांनी केलं? बॉम्ब घेऊन उतरले होते, एके फोर्टी सेव्हन घेऊन उतरले होते, तर त्यांच्याकडे एकच शस्त्र होतं, ते म्हणजे आंदोलनाचं. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकार पालथं घालायचं आणि लडाखसारखे एक स्वतंत्र चांगल्या पद्धतीचं राज्य निर्मितीचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं. काय चुकीचं आहे याच्यामध्ये?
भारतीय जनता पक्षाचा अर्जंटच असा आहे की अध्यक्षीय पद्धत आणायची, या देशाची लोकशाही संपवायची आणि संविधानाचा मोठा झटका लोकसभेला पडल्यामुळे ते हळूहळू कायदा करतात.
म्हणून मला सांगायचं, सोनम वांगचुक हे पहिल्यांदाही त्यांच्यावर अन्याय झाला आणि हे शेवटचं सुद्धा नसणार आहे, त्यांच्यावर अन्याय होणार. आमच्या काश्मीरचे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये,
या सगळ्या कायद्याला सर्व नागरिकांनी एकत्र येऊन त्याला विरोध केला पाहिजे.
लोकांच्यातनं निवडून आलेले आमदार, काय चूक होती त्यांची?
आर्टिकल भारतीय संविधाननुसार आर्टिकल एकोणीस अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचा हा प्रकार होय.
सर्वसामान्य लोकांच्यासाठी रस्त्यावर उतरले, सरकारनं त्यांना सामाजिक सुरक्षेच्या धोक्याखाली त्याला बेकायदेशीर अटक केली.
नाही, आता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालं, पक्ष फोडले, पक्ष फोडायचं काम केलं, पैसा संपत्तीचा वापर केला, आता विचारवंतांच्यावर घाला घालायचं काम चालू आहे.
हे सातत्यानं होत नाही. सरकारला मला सांगायचं आहे, अरे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा. या देशामध्ये छत्रपतींनी स्वप्न पेरलेले आहेत, बीज पेरलेले आहेत.
पण विचारवंतांच्याकडे फक्त विचार आहेत, चांगले विचार आहेत, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे ते आम्हाला काय करू शकत नाहीत.
मला सांगायचं सरकारला, तुमच्या या शस्त्राला आणि भूत घालत अरे असे शेकडो सोनम वांगचुक
त्यामुळे सामान्य लोकांचं नेतृत्व हे एक ना एक दिवस या भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.
सरकारला चॅलेंज करतील, या सरकारला परिवर्तन करतील, या सरकारला राष्ट्रीय असं मला खात्री आहे मित्रांनो.
ज्या पद्धतीनं शिवसेना, राष्ट्रवादी असेल यांचा जो निकाल आहे वारंवार सुप्रीम कोर्टाकडून पुढे ढकलला जातोय, त्यांचं जे निकालाचं का परत आता आठ तारखेला होतं, परत पुढे ढकललंय, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
आणि या सगळ्यांची चुणूक आहे. आज आपण सोनम वांगचुकसाठी जसं जमलोय त्याच पद्धतीनं आम्ही या संविधानावर प्रेम करणार आहे. आम्ही संविधानाच्या मध्ये जर कोण येत असेल तर त्याला आम्ही आडवं करणार आहे.
नाही, याच्याबद्दल मला एक वाटतं की गवई साहेबांच्यावर माझा विश्वास आहे.
हा मेसेज आपण जमलेला आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला निषेध व्यक्त करूया, सरकारला इशारा देऊया.
म्हणजे गवई साहेब त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा निकाल देऊन महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांच्या लोकांना दिलासा देतील असं मला वाटतं.
दरवेळी खुलं नाही तर कारभार केला नाही.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.